उपरोक्त विषयास अनुसरून आपणास विनंती तक्रारी निवेदन अर्ज सादर करण्यात येत आहे की मजरेवाडी हद्दीतील राजीव गांधी नगर शांतीनगरजवळ सोलापूर असलेल्या नागरिकांना अनेक समस्याला सामोरे जावे लागत असून सदर राजीव गांधी नगरजवळ रस्त्याच्या मधोमध घर बांधून ड्रेनेजच्या लाईन अडथळा आणून सदरील ड्रेनेजचे काम अर्धवट केल्यामुळे सदरील ड्रेनेजचे पाणी रस्त्यावर साचत असल्याने त्या परिसरात राहणाऱ्या लोकांना अनेक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. ड्रेनेजचे काम करत्यावेळी फारुख इस्माने रस्त्यामध्ये घर बांधल्यामुळे ड्रेनेजचे काम करण्यास अडथळा निर्माण केल्यामुळे सदरील ड्रेनेजचे काम अर्धवट झाले आहे. त्या परिसरातील नागरिक हे संबंधित कार्यालयाच्या अधिकारी शेफाली मॅडम व श्री बडवे साहेब यांना प्रत्यक्ष भेटून व कार्यालयात जाऊन वेळोवेळी तक्रार केली असता त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेऊन कारवाई केलेली नाही. माननीय साहेबास विनंती की वरील गंभीर विषयाप्रती आपण तात्काळ संबंधित कार्यालयाच्या अधिकारी यांना योग्य तो आदेश देण्यात यावे व समस्त नागरिकांना होणाऱ्या त्रासाला 8 दिवसाच्या आत त्रासमुक्त करावा. मुदत सदरील काम केल्यास परिसरातील नागरिकांना घेऊन आपल्या सोलापूर महानगरपालिका सोलापूर कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल. सदर आंदोलनापासून होणाऱ्या परिणामास आपण सर्वस्वी जबाबदार राहतील याची कृपया नोंद घ्यावी.
ಎಲ್ಲ ಮನಿ ಸ್ವಚ್ಛ ಅದ ಕಡೆ. ಅದಕ್ಕೆ ಇದು ಮಾಡ್ಯಾರ ಸ್ವಚ್ಛ ಅವ್ರಿಗೂ ಹೊಲಕ್ಕೆ ಆದಿರ್ತಾರೆ. ಇಟಂಗಿ.